धुळ्याच्या ग्रामीण भागातील रुग्णांना वेळेवर उपचार मिळावा याकरिता शासनाकडून जिल्हा परिषदेला दहा रुग्णवाहिका पाठवण्यात आल्या. मात्र या दहा रुग्णवाहिका गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून जिल्हा परिषदेच्या आवारात धूळखात पडल्याने झोपेचं सोंग घेतलेल्या जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार उघड झालाय. दरम्यान धुळे जिल्ह्यामध्ये आलेल्या रुग्णवाहिकेचा आठ दिवसांमध्ये सुरक्षित वापर सुरू न केल्यास आंदोलन केले जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांनी माध्यमांद्वारे दिलाय. आज जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीमध्ये या रुग्णवाहिकांचं लोकार्पण होणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी सचिन बोडके यांनी दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, या धुळे जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता. मी सर्वप्रथम Maharashtra शासनाचा अभिनंदन करतो की आमच्या धुळे जिल्हा परिषदला या दहा रुग्णवाहिका दिलेल्या आहेत, परंतु वाट कुणाची बघतात? धुळे जिल्हा परिष धुळे जिल्हा प्रशासन हे सर्व गाड्या रुग्णवाहिका धुळखात पडल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये एवढ्या ॲक्सिडेंटचे केसेस झाले आहेत, त्यांना दवाखान्यात गाडी उपलब्ध राहत नाही. ते खाजगी ट्रॅव्हल्स, खाजगी रिक्षा करून धुळे जिल्हा रुग्णालयात देतात. परंतु धुळे जिल्हा परिषदला काय वाटत नाही की लवकरात लवकर या रुग्णवाहिकांचे लोकार्पण करावं आणि जे आरोग्य केंद्राला यांनी हे करावं. परंतु मी श्रीकृष्ण बेडसे म्हणून यांना आव्हान करतो की येत्या लवकरात लवकर आठ दिवसाच्या आत या रुग्णवाहिका संबंधित रुग्णवाहिका दिल्या नाहीत संबंधित याला तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून धुळे जिल्हा परिषदला विनंती करतो, प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर लोकार्पण करावं ही विनंती, अन्यथा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही ही माझी चेतावणी व विनंती आहे. नमस्कार, जय भीम, जय Maharashtra.